नमस्कार मंडळी, welcome to Bhausaheb Ankita vlog. अंकिताचा लागला दात दुखाय, सुजलाय गाल. चाललोय कोळधराला दवाखान्यात घेऊन. लय अवघड आहे आपलं. आपलं नेमकं आयुष्यात प्रॉब्लेम आहे का प्रॉब्लेम मध्ये सारं आयुष्य जात आहे तेच कळा नाही. जे करी ते अंगलट येत आहे. एक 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 प्रॉब्लेम नीट केला की दुसरा आहेच उभा. एक नाही एक, एक नाही एक, लय झंझटी मागे आयुष्यात लय त्रास दिलाय, पण चालू आहे. कामावर आलो आपण इकडं. कोणतं गाव रे महाराज? कवाडण्यात आलो. महाराज बसलाय. हो, इथून एवढंच राहिले ती एक दोन तीन चार डेपो राहिल्यात आपले. एवढे चार पाच डेपो झाले. घरी जायचं, वैरण रचायची, पगार घ्यायचा. बघा आता अंकिता दवाखान्यात नेलं तर बघू फरक पडला का नाही, तर मग दाता दवाखान्यात न्यावं लागेल. बघू चला, भरून घेतो एवढं. कामावून आलो मित्रांनो, उभे पावले आले की बघितलं पिल्लं आपले एकदम तरतरीत झाले आता. आज त्याचा काहीच विषय नाही, एक नंबर आहेत पिल्लं. पिल्लं जागवायची म्हणजे जागवायची आपल्याला. मित्रांनो आपलं मित्रांनो आपल्या रानात आहे ना पालक आहे, पालकची भाजी भरपूर लावलेली आहे. मग खाऊन खाऊन घरची कटाळी. मग बघा पिल्ला आपण सोडतो साडेचार वाजता, पिल्लांना आणले. टाका कोंबडी खाती गावात पालक. बघा एक करडू हॉटेल आहे बघा, महिन्याचा झाले. तर बघा तिकडे शेरडांच्यात पिल्लं सगळी. ही पाठ आहे ना मित्रांनो आपली एक महिन्याची, कशी ती नक्की सांगा. कसं काय गोडा
पिल्लू इकडे ये.
कसं आहे ते आज नक्की सांगा कमेंटमध्ये. मित्रांनो बघा ज्यांना तुरा दिसतोय ना ती कोंबडं इथं. बघा इकडं माग काळी काळी आहे ना ती पण कोंबडी, तिला तुरा नाही, तिच्या मागची कोंबडी. बघा बघा ही दोन कोंबडे आहेत. बघा साईज मध्ये पण लगेच फरक असतो, कोंबडी बारीक असते, कोंबडा कधी पण गावरान थोडा टणकच असतो कोंबडीमध्ये. या बघा त्या दिवशी रात्री लाईट गेल्यामुळे मित्रांनो आपल्या इकडे काच जळाला ना राव. म्हणजे मध्ये काच जळाला. आपण त्या दिवशी जागा पाहिजे होतं, पण काही काम आणि माणूस जमून जाते, त्यांनी नाही होत जाग येत रात्रीची. जाऊ दे काय आता आलोय फ्रेश हो फ्रेश होऊन आलोय. आता गाय घेऊन जायच्या आपल्याला घरी नेऊन बांधायचे. मित्रा ह्या जगात कृष्णाला राधा नाही भेटली, तुला वाटतं तू व्हॅलेंटाईन डे साजरा केलाय म्हणते तुला भेटेल. गैरसमज आहे बाळा, सोडून दे ना देऊ. आता तुझा खोळखोळाच आहे आयुष्याचा. बघा आता आपल्याला परूला सांभाळायची पाळी आली, कारण आपल्या शहरात दिवसभर बाहेर असतात आणि त्यांची झाडझूड करणं संध्याकाळचं काम आहे ना आपलं. मग एकदम क्लिनिंग करायची. आपले पिल्लं इथं त्यांना पण लक्ष द्यायचं व्यवस्थित. अण्णा तेव्हा तिकडे आणत्यातच, अण्णा जाऊ देत नाही, आपण कोणाशी तर जाऊ देत नाही. अंकिता जाडून जुडून घेते, अंकिताने शेरडा आतमध्ये बांधली. मी फक्त आज कामाला गेलो, आणि काय नाही, फक्त पिल्लांना खाया पिण्याचं बघितलं, बाकी काय नाही. सकाळी काय नाही. हा माझा व्हिडिओ काढायला टाईम पण नाही भेटला, त्यामुळे आजचा व्लॉग थोडा बारीकच होईल, पण होऊन द्या. रोज सगळं दिवस सारखं नसतात, फक्त तुमचा सपोर्ट कायम राहून द्या मित्रांनो. तुमच्या सपोर्टमुळे व्हिडिओ बनवायला म्हणजे कॉन्फिडन्स येतो. नका दिवस मावाळा आहे. <clears throat> Kailas घाल म्हणजे काय झालं, फाडात आलो कलिंगडाच्या, तो म्हणला येतो का, दहा पाच रुपये आपल्याला भेटते ना औषध मारायचे. मग आलोय आता आपण. हे बघा त्यांचं फळ फळ लागायला लागले, बघू शकतो. वा, फुलं लागल्यात. आपल्याला का दहा पाच रुपये कमवायसाठीच आपण हे करतो, कारण आपली परिस्थिती नाजूक आहे, आपल्याला कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही. तेव्हा तो एक पंप मारतोय, एवढे एक दोन पंप तो मारेन, नंतर मग हे कोणीकडं मी मारेन. कामाला सुट्टी नाही द्यायची, काम आलं ना कधी नाही म्हणायचं नाही. दोन रुपये येऊ, तीन रुपये येऊ, रुपये येऊ, तोटा हो नफा हो, काम करीत राहायचं. काम केल्यावर पैसा येत राहिला आणि पैसा येत राहिला की आपली परिस्थिती हळूहळू एवढी एवढी सुईच्या टोका एवढी जरी वरवर सरकत राहिली ना आपली परिस्थिती तरी लय झालं. एका दिवशी मोठा घास घेऊन आपलं काही होतं नसतं आणि आपण एका दिवशी श्रीमंत होतं नसतो, कारण आपण गरीब माणसं आहेत, हळूहळू श्रीमंत व्हायचं, पण काम कायम करीत राहायचं, कधी कोणाला नाही म्हणायचं नाही. परवडत असतं, कधी तोटा येत असतो. आता आम्हाला तिकडल्या कामात तुम्हाला खरं सांगतो, दोन दिवस गेलो आणि साडेपाचशे रुपये येणार आहे. दोन दिवस होते पोल्ट्री खत भरायचं यायला. पण काय करता आता, तोट्यात गेलो का कोणाला रडून होणार आहे का? आपण का काम केले आपल्याला पैसे येणार. आता मालक कोण अपेक्षा होती की बा एवढं तोट्यात गेलं म्हणजे थोडंफार करते ऍडजस्टमेंट, नाही केलं नाही केलं तर नका का करेना काय. आपण सौदा ठरवून गेलो ना, असं थोडीच आहे की ते म्हणले होते की एवढ्याले आणि तेवढ्याले. आपल्याला पटलं आपण गेलो ना, आपण तोट्यात आलो, आपण ते जग खायचे, कुणाला वाईट म्हणायचं नाही कधीच. महाराज आला लगेच औषध मारीत मारीत. बघू ह्याचा दुसरा लॉट आहे, कैलास महाराजाचा आहे कलिंगडाचा, हे दुसरा लॉट आहे. खाली एक एकर काढलं, हे जवळजवळ दोन सव्वा दोन एकर का अडीच एकर आहे बहुतेक. बघा तुम्हाला प्लॉट दाखवतो, इकडं बघा नाही का इकडं बघा, बेड टोटल पन्नास बेड आहेत आणि हे मालक आहेत. लय पळतो गडी, पण तो पण आपल्या म्हणे आपल्यापेक्षा परिस्थिती लय चांगली, पण बा हाय त्याच्या मानाने गणगण त्याच्या मागे चालूच असतं. चला काय म्हणतोय बघतो. साडेआठ वाजले मित्रांनो, आलो आपण औषध मारून, झाला उशीर पण जाऊ दे, आता फ्रेश होतो, हात पाय धुतो. पूर्वी यायचा प्रयत्न करते पण आपला औषधाचा हातपाय आधी हातपाय पण नंतर जेवण जेवण करू. पैशासाठी काम करायचं भ्यायचं नाही अजिबात. अंकिता बघा हातपाय धुवायला गरम पाणी करते, काळी काळा ड्रेस घातलाय काळीने. मित्रांनो ही गोणी आहे ना, तर त्याचं काय होते, अर्धा जा बसतोय ना अर्धी पिलं खाली जाऊन मग गारठ येतात, मेली नाही तर पण बाबा ही होईल. आता उभी गोणी फाडून अशी लांब करतो. मी फाडली मित्रांनो, आता आपण पिल्ला नाही बाहेर जाऊ, मग गम्याला घ्यावं लागेल ना पिल्ला घ्यायला, मी पे गम्याला घेतो.
अंकिता
थोडं गार लागलं, आपण औषध मारा गेल्यामुळे तो का कशी बसल्यात बारकाला गाठ बरीच त्यांना. मित्रांनो गाराटल्यामुळे ना अजिबात हलणार नाही ते, पण आपण लगेच त्यांना उपकरणार घरात गेले की. तर असे बसतात मग मी एका उलट टिपून ह्याच्यामुळे मरत, पण आपण ना त्यांना जुगाड करायचं लगेच घरात गेलं की उभीच बंद लावायचं.
बाया गोणी राहिली तिकडून, पिला आली पाहिजे इकडून, कशी काय घरात?
अरे जाप सारा सरकतो मग मी बारीक गुन्हे चुकले नाही होतात ना गारठ्यान मग. चला मित्रांनो घरात डालू.
गारठा जमत नाही त्यांना, गारठा नाही.
ही काही ही पोरगी लगेच दारात आली अंकिता तिला विचार ते रिॲक्शन बघा. धर बाबू हातात धर, मारीन हातात धरून ती. नको नको हात मारे नाही अंकिता बारीक आहे पिल्लं.
मग दाबीला जगू द्यायची नाही पिल्लू. एकदा नमान लागलं ना लय अवघड असतं एकदा.
हो मित्रांनो ह्यात सोडतो, सोडताना लई विचार नाही करत, ह्यांना काय होत नाही, डायरेक्ट काशी वाचायची मग आतमध्ये. थांब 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 थांब
यांना उचलून टाकावं लागेल.
ओके डालून ओके डन मित्रांनो. आता गुड नाईट, आता डायरेक्ट झोपतो. बाय बाय, भेटू आता उद्या नवीन व्हिडिओ मध्ये.